नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज मी पानं आणलेत आळूचे. तर हे बघा, मस्त असे खूप मोठे नाही आहेत, छोटे छोटेच आहेत. आता हे देठ आहे सगळे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने देठ बघा मी काढून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण ही पानं आहेत ना, खूप मोठी नाही आहेत, मोठी असले ना तर इथनं अशी सीर काढून टाकायची, नाही तर मग लाटण्याने अशी दाबून घ्यायची. तर बघा असे हे थोडे थोडं देठ राहिलेलं आहे, हे सगळं काढून घेत आहे मी. अशी सर्व पानं आपण काढून घेतलेली आहेत. आता ही पानं आहेत ते आपण स्वच्छ धुवून घेऊया. तर मैत्रिणींनो, नवीन कुणी असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल पण प्रेस करा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक पण नक्की करा. पानं बघा असे स्वच्छ धुवून घ्यायचे नळाखाली. यावरती धूळ कचरा पण असतो आणि कुठं कुठं पडून येतात ती पानं. तर आता स्वच्छ धुवून घेतलेत मी. आता आपण यासाठी लागणारं साहित्य बघूया. ते इथे मी पीठ घेतलेलं आहे. तर हे पीठ बेसन नाही आहे, तर हे पीठ आहे ना खास मी आळूवडी किंवा दुसरे आणखीन या पीठामध्ये मी पदार्थ बनवत असते. तर हे तांदूळ आहे, चण्याची डाळ, जिरं आणि थोडीशी मेथीदाणा असं हे मी दळून आणलेलं आहे. तर आमच्या इकडे सगळ्यांच्याच घरी हे दळून आणलेलं असतंच पीठ. तर आता तुमच्याकडे हे पीठ नाही आहे तर तुम्ही बेसन घ्या, थोडंसं तांदळाचं पीठ घ्या. आता इथे मी हा मसाला आहे ठेचा, अद्रक, लसूण आणि मिरची हा मिक्सरला आता लावून घेते मी. तर बघा मिक्सर लावून झालेला आहे. तुम्हाला फक्त हिरवी मिरचीचा जर ठेचा टाकायचा असेल तर मिरच्या थोड्या जास्त घ्या. इथे मी थोडंसं लाल तिखट पण वापरणार आहे म्हणून मिरच्या कमी घेतलेल्या आहेत. आणि गूळ घेतला आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ठेवते, मग सुरीने असं कापून घेतलेलं आहे. त्यानंतर चिंच आहे, हे मी पहिलेच धुवून आणि भिजत ठेवलेली आहे. आता त्याचा आपण हा असा कोळ काढून घ्यायचा हाताने. तर बघू शकता असा हा कोळ काढून घेतलेला आहे. आता आपण यामध्ये दुसरे मसाले टाकून घेऊया. तर इथे आपण हळद टाकायची आहे, त्यानंतर लाल तिखट अर्धा चम्मच घेतलेला आहे.
आणि थोडंसं धनाजिरा पावडर घेतलेला आहे. यामध्ये तुम्ही शेंगदाणे पण जरासे कुटून टाकले तरी पण चालतील, मस्त लागते, पण शेंगदाणे नव्हते घरात. त्यानंतर आता बघा हे चिंचेचा कोळ आहे तो टाकून घेतला आहे आणि हा गूळ. ही पानं आहेत ना खूप खाजत नाहीत, कसे गोड पानं आहेत हे आळूचे, जे पावसाळ्यात उगतात तेरीची पानं ते खूप जास्त खाजतात, त्यामध्ये आपल्याला जास्त आंबट टाकायला लागतं. तर मी परत थोडं चिंचेचं ते कोळ काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. आता हे पीठ आहे ते आपल्याला मिक्स करून घ्यायचे. थोडं थोडं करून पाणी टाकायचं आहे आणि एक लसलसीत हे पीठ आपण मिक्स करायचं. तर अशा पद्धतीने हे पीठ बघा मी तयार केलेलं आहे. तर पीठ बघा थोडा वेळ मी झाकून ठेवलं होतं, कारण गुळाचे थोडेसे खडे होते, ते कसे असे विरघळून जातात नंतर. आता हा ताट घेतलेला आहे, तर परात आहे, ताट नाही परात आहे. आता ह्याच्यावरच मी पानं लावून घेणार आहे. तर बघा असं हे पान ठेवायचं उलटं आणि जे पीठ आहे आपण तयार केलेलं हे सर्व बाजूने असं लावून घ्यायचे. तर मैत्रिणींना परत एकदा आठवण करून देते, जर नवीन कुणी असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल प्रेस करा, त्यामुळे माझे जे नवीन व्हिडिओ आहेत ते तुम्हाला पहिले पाहायला भेटतील. तर अशा पद्धतीने बघा पानं लावायचे, पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. तर अशा पद्धतीने पानं लावायचे आणि ह्याचा रोल बघा कसा करायचा. हे मी 5-6 पानं लावून घेतलेले आहेत, म्हणजे हा मोठा रोल होतो तयार. तर अशा पद्धतीने दोन्ही बाजूने आपल्याला दुमडून घ्यायचे. आणि त्यावरती थोडंसं असं पीठ लावून घ्यायचं. अगदी सोपं आहे. पहा अशा पद्धतीने दुमडत दुमडत जायचं आणि गोल असा रोल तयार करायचा. अजिबात सुटत नाही बघा. आजूबाजूने असं पीठ लावून घ्यायचं आणि आता आपल्याला चाळणीत ठेवून घ्यायचं आहे. तर ही चाळण आहे, याला मी पहिलेच तेल लावलेलं होतं, यामध्ये असं हे ठेवून घ्यायचं. आता मी दुसरं पण बनवून घेते.
तसे दोन मोठे रोल झालेले आहेत, जास्त असे जाडीचे आहेत ते. आणि आता आपण हे बाफवून घेऊ, शिजवून घेऊया. ते ह्या टोपात पाणी घेतले मी आणि यावरती आपण ही चाळण ठेवून घ्यायची आहे. गॅस चालू केलाय आणि यावर आपण झाकण ठेवायचे. 15 मिनटं आपण चांगलं हे शिजवून घेऊ वाफेवरती. तर बघा 15 ते 20 मिनटं झालेले आहेत आणि हे छान असे शिजले गेलेले आहेत. तर मी गॅस बंद केला आहे आणि आता तुम्हाला मी दाखवते. पाहू शकता छान हे शिजले. आता हे ना पूर्णपणे आपल्याला छान थंड करून घ्यायचे. तर मी पंख्याखाली ठेवणार आहे. तर पंख्याखाली ठेवल्यानंतर बघा छान थंड झाले. एकदम थंड झाल्यानंतर जर कापले ना त्याचे काप खूप छान पडतात, गोल गोल आणि मस्त कापल्या जातात, कुस्करत वगैरे नाही वडी ही. तर पाहू शकता खूप छान कापल्या जात आहेत. आता तुम्ही यावरती राय आणि तिळाची पण वर्ण फोडणी पण टाकल्या जाते, पण मी असं तव्यामध्ये मस्त कमी तेलामध्ये तळून घेणार आहे. तर पाहू शकता किती मस्त अशी वडी तयार झालेली आहे. आता इथे मी तवा ठेवलेला आहे आणि त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. तर आता तेल ओतून घेतले मी, 1-2 पळी तेल घेतलेलं आहे. आता यामध्ये मी थोडीशी मोहरी टाकते फोडणीला. आणि आता यामध्ये आपण तळून घ्यायचे. मस्त अशी कुरकुरीत ही आळूवडी तयार झालेली आहे. खरंच सांगते खूपच टेस्टी अशा ह्या वड्या तयार झाल्या आहेत. सर्व मीठ वगैरे,
आई देवा.
मीठ मसाला सगळं मस्त प्रमाणात पडलेला आहे आणि मस्त वड्या आपल्या तयार झाल्या आहेत. बघा खूप छान झालेल्या आहेत. सर्व आपण आता डिशमध्ये काढून घेऊया. पाहू शकता. चला तर परत भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. खूप छान झाले बघा, गरम आहे.